नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
अकोले तालुक्यातील पिंपळगाव खांड धरणाच्या लाभक्षेत्रात एकूण 14 बंधारे असून या लाभक्षेत्रात फक्त 10 बंधाऱ्यांचा समावेश आहे. त्यामुळे या धरणाच्या लाभक्षेत्रात समावेश नसलेल्या पारनेर आणि संगमनेर तालुक्यातील मुळा नदीकाठच्या जांबूत, टेकडवाडी, साकूर, मांडवे या 4 बंधाऱ्यांच्या पिंपळगाव खांड धरणाच्या लाभक्षेत्रात समावेश करावा अशी मागणी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक संतोष वाडेकर यांनी राज्याचे जलसंपदा मंत्री गोदावरी आणि कृष्णा खोरे नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यासोबतच कान्हूर पठार, पुणेवाडी, राळेगणसिद्धी, जातेगाव उपसा सिंचन योजनांना मान्यता देऊन कार्यान्वित करण्यात यावे आणि गोदावरी खोऱ्यामध्ये बंधारे बांधण्यासाठी असलेली बंदी उठवून तांबडीकार धरण बांधण्यात यावे या मागण्यांचंही निवेदनामध्ये नमूद करण्यात आलं आहे. पिंपळगाव खांड धरणाचे दरवर्षी रोटेशन फक्त आभाळवाडीपर्यंत सोडले जाते, मात्र जांबूत, टेकडवाडी, साकूर, मांडवे या 4 बंधाऱ्यांचा लाभक्षेत्रामध्ये समावेश नसल्यामुळे ते भरून मिळत नाही. त्यामुळे ऐन उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेती आणि पिण्याच्या पाण्याचे जलसंकट उभे राहते. त्याचबरोबर ग्रामपंचायतीच्या पाणीपुरवठा योजना देखील बंद पडतात. त्यामुळे पठार भागातील मुळा नदीकाठची गावे पाण्यापासून वंचित राहतात. त्यासाठी या 4 बंधाऱ्यांचा लाभक्षेत्रामध्ये समावेश करून हा प्रश्न कायमचाच मार्गी लावावा असंही निवेदनामध्ये म्हटलं आहे. यावेळी बाळासाहेब पाटील झावरे, मोहन रोकडे, भास्कर गागरे, सीताराम देठे, संतोष बाबळे, रघुनाथ मांडगे, अरुण बेलकर, अब्बास मुजावर, सखाराम ठुबे, सुभाष ठुबे, सुभाष भागवत, राजेंद्र रोकडे, बाळशीराम पायमोडे, अशोक अंधाळे, सुभाष करंजुले, दादाभाऊ सोनवळे, बाळासाहेब वाळुंज, प्रवीण खोडदे, अनिल सोबले, चिंतामणी सोनावळे, सुयश वाळुंज यांच्यासह खडकवाडी पळशी येथील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. DSNews24साठी अश्विनी पुरी, पारनेर.